ऐका, सरळ सरळ हा छगन भुजबळ काय बोलतो की मराठा समाज हा फक्त अठरा ते वीस टक्के आहे आणि तोही महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर कुठंही नाही देशात. त्यामुळं मराठा समाजाच्या लोकांनी मतदान जरी नाही केलं तरी काही फरक पडत नाही, असा ह्याचा सांगण्याचा हेतू आहे. आता तरी अक्कल येऊ द्या. जरांगे पाटलाच्या विरोधात जे मराठा समाजाचे लोक काही बोलतात ना, फितूर मराठा, त्याने आत्ता तरी जाणून घ्या, ही भाजप सरकार तुम्हाला सरळ उडवून लावतं, तरी पण तुम्ही त्यांची चाटायला त्यांच्या पाठीमागं पाठीमागं फिरताय. आता त्या संगीता वानखेडे जरांगे पाटलांच्या विरोधात बोलती, तिथं बी काही फितूर मराठे बरोबर आहे ताई, तुम्ही असं बोलले तसं बोलले, त्यांनी आवर्जून ऐका आणि त्यांना अक्कल येऊ द्या. जरांगे पाटलांनी काही गाड्या घोड्या घेतल्या का हो? त्यांनी बंगले बांधले, कारखाने घेतले का काय? हा छगन भुजबळ पिठलं भाकर खाऊन आलाय, एवढी प्रॉपर्टी जमवली त्यानं, आणि ती बी कशावर? आपण त्याला मतदान केलं, त्याच्या जीवावर तो नेता झाला आणि नेता झाल्यावर त्याने एवढी कमाई केली, आणि तरी पण तो मराठ्यांच्या विरोधात बोलतो, आणि तरी पण काही आहेच आमचा मराठा फितूर जरांगे पाटलांच्या विरोधात बोलायला. का जरांगे पाटलाच्या कुठं कंपन्या कारखाने काय आहेत का? हे छगन भुजबळला जशी प्रॉपर्टी आहे तसं. अहो तो मराठ्यासाठी संघर्ष करतो आणि त्याला ही लोक विरोध करतात आणि ह्या लोकांना तुम्ही सपोर्ट करता, इतके शहाणे आहेत तुम्ही. आत्ता तरी सावध व्हा, आत्ता तरी सावध व्हा आणि दाखवा ह्यांना मराठ्याची ताकद की खरंच काय फरक पडतो का नाही.